हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना कुणालच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन होतं, त्यामुळे मी सकाळ सकाळी थोडं लवकरच उठली होती. त्याला कृष्णाचा ड्रेस वगैरे घालून पाठवायचं होतं स्कूलमध्ये. तर चला म्हटलं लवकर आवरूया, कारण रो म्हणजे रोजचे कपडे घालायला काही वाटत नाही, पटदिशीन होऊन जातं. पण असंही कृष्णाचा ड्रेस हे काय काय तर बहु म्हणजे खूपच तामझाम असतो, काही विसरायला नको. लवकरच आवरलं ना, जरी काय विसरलं तर लक्षात येतं. आणि आता इथं मी अर्णवसाठी टिफिन बनवत आहे, चपाती भाजी. आणि एका साईडला भाजी वगैरे बनवून झाली होती आणि दुसऱ्या साईडला चपात्या वगैरे चालल्या होत्या. कुणाल अजून उठला नव्हता, अर्णव उठून त्याचं आवरायचं चालू होतं. चला तर आता पटपट त्याला डबा वगैरे बनवतो. अर्णवला स्कूलला पाठवलं, नंतर मला फौजींसाठी नाश्ता वगैरे बनवायचा आणि नंतर कुणालसाठी. आणि असं सकाळ सकाळचं रुटीन असतं, एक गेले की एक, एक गेले की एक, असं सकाळ सकाळचं चालूच राहते. चला काही नाही. आणि आज भाजी कोणती बनवली होती? हां, आज मी भेंडीची भाजी बनवली होती. मस्त अशी भेंडी वगैरे बनवली, मुलांना भेंडी आवडती. तर आता चला अर्णवचा टिफिन वगैरे भरते. आणि एका साईडला आपल्या चपात्या पण चालू होत्या. आणि आजचं वातावरण म्हणाल तर ना, आज वातावरण खूप छान होतं. सकाळ सकाळी सूर्योदय प्रकट झाले होते, मस्त असं वातावरण होतं. आणि सकाळ सकाळचं छानच वाटतं, शांत असतं सगळीकडे ना, त्यामुळे वातावरण पण एकदम छान वाटतं. आणि तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळची वेळ आहे, नाश्ता वगैरे बनवून झाला. नाश्त्याला चपाती भेंडीची भाजी मस्त असं बनवलं. आणि आज पण ना थोडंसं लवकरच उठले रोजच्या रुटीनपेक्षा थोडंसं, कारण आज कुणालच्या कॉ स्कूलमध्ये कृष्णाचं कॉम्पिटिशन आहे. म्हणजे राधा कृष्ण वगैरे, मुलींना राधा बनायचं आहे, मुलांना कृष्ण बनायचं आहे. तर त्याचं कॉम्पिटिशन आहे, कपडे वगैरे छान त्याला घालायची, सगळं त्याचं आवरायचं. त्यामुळे थोडं लवकरच उठले, जेणेकरून माझी बाकीची कामं सगळे आवरतील आणि जेव्हा तो उठेल ना मग त्याला मी व्यवस्थित तयार करीन. चला तर आता अर्णवचा टिफिन वगैरे भरतो, त्याला नाश्ता वगैरे दिलाय आता, तर नाश्ता करते, दूध वगैरे देतो. आणि सकाळ सकाळी पाणी पण येतं, नाश्ता पण बनवायचं, अर्णवचं आवरायचं, कुणालचं आवरायचं, खूप अशी गडबड होऊन जाते. पण चला काही नाही, सकाळचं थोडंसं गडबड होते, नंतर दिवसभर एवढं काही टेन्शन नसते. आता अर्णवला दिला नाश्ता, त्याला टिफिन वगैरे भरते, बॉटल वगैरे भरते. चला तर मग आवरते पटपट.
आणि आता अर्णव निघाला आहे स्कूलला. चला तर त्याला बाय बाय करूया आणि आपण लागूया घरातल्या कामाला. आणि आता इथं ना अर्णव गेल्यानंतर मग मी लगेच भांडी वगैरे क्लीन करायला घेतली. अजून ना थोडा टाईम होता. अर्णव मला वाटतं सात पावणे सातला जातोय, अजून माझ्याकडे पंधरा मिनटं होते. मी म्हटलं कृणालला सातला किंवा सव्वा सातला उठवूया. त्याच्यानंतर एकदा कृणालचं आवरायला सुरुवात केली ना मग मला घरातली काही कामं होणार नाहीत आणि भांडी वगैरे तर भरपूर पडतात. चला तर आता फौजींसाठी पण मी चपाती वगैरे बनवूनच ठेवली होती, भेंडीची भाजी वगैरे होती. कृणाल पण डब्याला भेंडी चपाती वगैरे नेईल. तर चला आता भांडी वगैरे क्लीन करून घेतो, नंतर कृणालला उठवून त्याचं पण आवरतो. आणि आता ना घरातलं सगळं आवरलं, सगळं नाही थोडं भांडी वगैरे आवरलं, किचन वगैरे क्लीन केलं. चला म्हटलं आता कृणालचं आवरूया. कृणालला मी उठवलं, आंघोळ वगैरे घातली, मस्त दूध वगैरे प्यायला दिलं. आता इथं चाललंय कृणालचं आवरायचं. आणि कृणाल ना कृष्णासारखाच खूप नटखट आहे, खूपच परेशान करतो. जेव्हा मी कपडे घालायला घेतली ना तर लगेच पळून गेला होता. आता त्याला मी कसं तरी काय काय सांगून पुढं बोलवलं. आणि बेडवरती ना त्या कोपऱ्यामध्ये जाऊन बसलं की आपल्याला पण लगेच जाता येत नाही आणि खूपच असा हे करतो सकाळ सकाळी. आणि आता याचा ड्रेस वगैरे आहे ना सगळा व्यवस्थित पॅक करूया, कारण सुटायला नको. स्कूलमध्ये कसं मुलांना व्यवस्थित कम्फर्टेबल वाटायला पाहिजे, नाहीतर त्यांना असं नाही का कंटाळा आल्यासारखं नको. छान असं त्याला मी आवरीन, आता कपडे वगैरे घालीन. आणि त्याला मी सांगत होतो जर तुला अवघड वाटलं ना तर मॅडमकडनं जो डोक्याचा मुकुट वगैरे आहे, हाताचे बाजूबंद आहेत, गळ्यातल्या माळा वगैरे आहेत ना, ते तू बॅगमध्ये ठेव, नंतर जर तुझं हे झालं की कॉम्पिटिशन झालं की, कारण मुलांना ह्या सगळ्या हेवी गोष्टी घालून ना त्यांना खूप चिडचिड होते आणि कृणालना तर जास्तच होते. त्याला ना एकदम रिलॅक्स असं वाटायला पाहिजे. घरामध्ये पण ना त्याला टी शर्ट वगैरे असं नको, बनियान वगैरे असलं रिलॅक्सच पाहिजेत कपडे, हलकी फुलकी कपडे घालायला आवडतात. आणि जम्मूमध्ये कसं जास्त गरमी आहे तर ह्या कपड्यामुळे मुलांना गरम पण होते. तर मी त्याला सांगत होतो सगळं मॅमला वगैरे सांगायचं, काही नको असलं तर बॅगमध्ये आपल्या व्यवस्थित ठेवायचं. तर चला आता मी त्याचा आवरतो आणि नंतर बोलतो. आणि कृणालचं ना सगळं मी त्याला टिक्का लावलेला, भरपूर अशा गोष्टी कशा कशा घालायचा हा सगळा व्हिडिओ कृष्णाचा ना मी बनवला आहे. त्याचा मेकअप मी कसा वगैरे केला आहे तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की जाऊन बघा, त्याचा मेकअप कसा केला होता. आणि चला तर मग आता पटपट आवरते, नंतर बोलतो.
आणि आता ना कुणालचा फायनल लुक असा आहे. अशा प्रकारे आपला कृष्ण कन्हैया रेडी झालाय. हसा बासुरी पकडा, हा त्या हातात पकडायची, हा त्या त्या इकडं इकडं इकडल्या साईडला. आणि चला आता कृणाल निघाला आहे स्कूलला. आणि बघा कशी मस्ती चालली आहे छान त्याची. रस्त्यावरून आता स्कूलला निघाला आहे ना, तर छान आता चालू आहे. चला जाऊया स्कूलला. आणि मराठी ताई आहेत ना, त्यांच्या मुलगीला पण घेऊन जायचं होतं आज. आणि ती यू के जीला असल्यामुळं ना त्यांच्या स्कूलमध्ये नव्हतं राधाकृष्ण वगैरे बनवून जायचं, त्यांना सिव्हिल ड्रेस होता. आणि कृणाल कसं लहान आहे आणि नर्सरी आणि मला वाटतं एल के जीच्या मुलांना बोलवलं होतं कृष्ण वगैरे बनवून. तर मस्त आता चाललंय दोघांचं. चला निघाल्यात स्कूलला, मी पण येतो सोडून त्यांना. मी ना थोड्या वेळापूर्वी कृणालला सोडून आली. आता साड्या सव्वा नऊ वाजल्या, साडेआठला सोडून आली. त्याच्यानंतर नाश्ता वगैरे केला. आणि एकदा ना नाश्ता करायला बसलं, टी व्ही लावून बसलं ना, तर किती वेळ जातो कळतच नाही. फौजी पण रोजच म्हणतात टी व्ही बघत नाश्ता करायला लागली ना टाईमच कळत नाही. असंच होतं. चला काही हरकत नाही. सकाळपासून उठल्यापासून ना नुसती धावपळ चालू असती. आरामात नाश्ता केला की छान वाटते. चला आता परत लागूया कामाला आणि बघूया काय काय करायचंय. आणि लाईट पण गेल्या, मला मसाला वगैरे बारीक करायचा होता. आज मला ना काळे चणे असतात ना त्याची भाजी बनवायची. सकाळी मी फौजींना नाश्त्यासाठी थोडे उकडले होते, त्यातलेच थोडे शिल्लक आहेत. आणि आजकाल फौजी चणे वगैरे असं जास्त नाश्त्याला घेतात, तर कधी कधी मी चणे वगैरे देते, कधी चपाती भाजी जसं असेल तसं. मुलांना भेंडी चपाती दिली होती. आणि कृणाल स्कूलला गेला, खूप म्हणजे खूप खुश होता. त्याला ना ह्या सगळ्या गोष्टी आवडतात, जसं की कृष्णाचा ड्रेस वगैरे घालायला आवडतं त्याला, कारण तो घरामध्ये रोज म्हणतो मी कृष्ण आहे, मला कृष्णा म्हणा. आणि मला वाटलं म्हणजे नाही का रडल वगैरे, कारण हे सगळं गळ्यामध्ये घालायचं, डोक्याला घालायचं, मुलांना कसं चिडचिड होऊन जाते. पण ह्याला असं काही नाही, हो खुश होता. आणि त्याला मी म्हटलं चल लवकर, तुला आज कृष्णाचा ड्रेस घालून स्कूलला जायचं आहे, उठ. तर लगेच उठला, जास्त काही दमवलं नाही, मस्त तयार वगैरे होऊन म्हणजे घेतो. नाहीतर असं नाही का मुलं कसं चिडचिडपणा करतात, नको लावू मला हे, नको घालू, पण हा नाही करत, कारण ह्याला आवडतं. तर चला आता गेलाय स्कूलला, थोड्या वेळानं मी त्याला आणायला पण जाईल. तोपर्यंत मला घरातली सगळी कामं आवरायची आहेत. घरात भरपूर अशी कामं असतात. चला आता भाजी वगैरे बनवून घेतो, कणिक वगैरे मळून घेतो. आणि आज ना घरातलं काहीच नाही, माझी आंघोळ पण नाही झाली, कारण कुणालचं आधी आवरायचं म्हटलं. चला पहिलं मी सगळं झाडू वगैरे मारून आंघोळ करून घेते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. आणि करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया नंतरचं रुटीन काय काय आहे, बोलते थोड्या वेळानं.
मस्त ना चण्याची भाजी बनवून ठेवली आणि कुकरमध्ये भात वगैरे बनवलाय आणि इथं मस्त अशा चपात्या वगैरे बनवून ठेवल्यात. पण कसं ना लवकरच बनवते, कारण कुणाल स्कूलमधून आला की जेवायला वगैरे मागतो. मग जेवण रेडी असलं की काय टेन्शन येत नाही. फौजी येतील जरा थोड्या वेळानं, कारण फौजींना लेट होते, रोजच लेट होते. मग फौजींची वाट बघत बसलं ना तर मग खूपच लेट होऊन जाते. चला काही नाही, आता स्वयंपाक बनवलाय. आता सव्वा बारा वाजलेत, जास्तपर्यंत साडेबारा होतातच. त्याला साडेबाराला स्कूल सुटते आणि घरी येसपर्यंत पावणे एक होतात, कारण ना कुणाल पट पट चालत नाही, रस्त्यानं खूप परेशान करतो. आणि आता म्हणतो बघा पाणी घेऊन आली का, त्याला असं वाटतं थंड थंड पाणी फ्रीजमधलं घेऊन यावं येताना, कारण त्याला गरमी होत्या, बाहेर खूप असं ऊन आहे. चला थोडंसं ना त्याला पाणी वगैरे घेऊन जाते आणि आल्यानंतर बोलते. आणि आल्यानंतर बघूया जेवण वगैरे करायचं, फौजी येतीलच थोड्या वेळात. चला तर मग. आणि चला आता मी निघाले होते कुणाला आणायला, त्याचा टाईम झालं होतं. आणि जम्मूमध्ये ना एवढं ऊन कडक पडतं की असं वाटतं उन्हात जायलाच नको, छत्री वगैरे घ्यावीच लागते, थोडंफार ठीक वाटते. चला तर आता जाऊया, कुणाला घेऊन येऊया. दुपारी ना कुणाला स्कूलमधून घेऊन आली, त्याच्यानंतर व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही, कारण त्याच्यानंतर मग बाकीचं राहायला आवरायचं, कुणाला जेवायला चारायचं. आणि आजकाल ना कुणाल स्कूलमधून आला की खूप थकून येतोय, मग जेवायला चार हे ते त्याचं नाटक चालू होते. त्याला जेवायला वाढलं, परत त्याला झोपवला. आणि दुपारी मराठी ताई आहेत ना, त्या आल्या होत्या, त्यांच्या मुलगीचं वगैरे फोटोशूट करायचं होतं, ती पण राधा बनली होती आज. तर त्यात थोडं टाईम गेलं, तेव्हा आपण काही व्हिडिओ घेतलाच नाही. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, साडेपाच वाजले, बाहेर वातावरण एकदम पावसाचं झालंय. थोडाफार कुणालचा अभ्यास घेतला आणि आता जन्माष्टमी येत आहे, तर त्याला थोडंफार पेंटिंग वगैरे करायला दिले, मी तुम्हाला दाखवते. आणि आता इथं मी चहा ठेवते. चला आता चहाची वेळ झाला तर चहा वगैरे घेऊया. चला तर बघूया कुणालचं आणि अर्णवचं काय चाललंय. बघा हे पेंटिंग ना मी बनवलंय आणि कुणालला मी म्हटलं माझ्यासारखं तू पण बनव, तर हे ना बघा हे इथं बनवलंय, तर खूप छान बनवलंय त्यानं पण आणि खूप मस्त. आणि ही मी त्याला बनवून दिलं होतं, तो मला म्हटला मम्मा मला पेंटिंग बनवून दे ना हंडीचं वगैरे, तर मी अशा प्रकारे बनवलंय. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि क-, मुलांना कसं आता जन्माष्टमी आहे किंवा कोणताही कार्यक्रम असून दे, तर त्या-, त्यांना आपण त्याचं महत्त्व पटवून द्यायचं किंवा ते काय आहे, कशाबद्दल आहे, मुलांना त्या म्हणजे सण उत्सवमध्ये थोडीशी आवड निर्माण झाली पाहिजे. आता जन्माष्टमी आहे तर मी त्यांना पेंटिंगद्वारे किंवा काही असू दे त्याच्या वेळी त्यांना मी सांगत असते की तुम्ही हे असं करा आणि ते हंडी का आहे, क-, कशाचं महत्त्व आहे त्या हंडीचं, बासुरी का आहे, कृष्ण का बासुरी वाजवत होता, हंडी का वाप म्हणजे त्याच्याजवळ असायची, हे सगळं मुलांना कळ-, कळतं. आणि पिक्चर वगैरे काढायचं कलरिंग वगैरे मधून ना मुलांना खूप अशा गोष्टी जास्त कळून जातात. चला तर खूप झालं, मी खूप सांगितलं लेक्चर तुम्हाला, पण जेवढं मला माहिती आहे ना तेवढं मला वाटतं तुम्हाला मी शेअर करावं. तर आता चाललंय छान असं पेंटिंग करायचं, मुलांना दूध वगैरे देते, मी पण चहा घेते. चला तर मग.
आणि चला संध्याकाळचे पाच, मला वाटतं पाच सहा वाजले होते, तर मुलांना आता दूध वगैरे देईन. एका साईडला मला चहा वगैरे पण ठेवायचे आहेत. अजून भांडी वगैरे आहे ते सगळी कपाटाला लावायची. आणि काय नाही काहीतरी होत राहतं, डब्याचं ढक्कन वगैरे पडलं. आणि आता ना भांडी वगैरे सगळे कपाटाला लावते. भांडी खूपच पडतात. अर्णवचे दोन टिफिन, कुणालचे दोन टिफिन, बॉटल्स वगैरे भरपूर अशी भांडी होऊन जातात. पटपट आता सगळी भांडी कपाटाला लावते. त्यानंतर त्यांना दूध आणि मला चहा वगैरे पण घेते. चला तर आता आणि मुलांना दूध वगैरे देऊन झालं, लगेच मी चहा वगैरे घेतला. आणि बाहेर ना वातावरण एकदम ढगाळ झालं होतं, पाऊस येईल असं वाटत होतं. मस्त थंडगार वारं सुटलं होतं. तर म्हटलं चला आज मस्त गॅलरीमध्ये बसून चहा पिऊया आणि छान वाटतं, कारण गरमी एवढी आहे ना, तर वारं वगैरे सुटलं की लगेच मन होतं गॅलरीमध्ये जायला. आणि चला आता बघूया पाऊस येतोय काय, हलका हलका पाऊस पण येत होता. आणि आता चहा वगैरे पिऊन झाला, चला म्हटलं लगेच कणिक वगैरे मळून ठेवूया, कारण कणिक थोडीफार भिजली ना चपात्या पण छान येतात. आणि आज वॉकिंगला जायचं होते की नाही काय माहीत, कारण बाहेर ना पाऊस चालू होता. बघूया थोड्या वेळानं जर थांबला पाऊस तर थोडं मुलांना बाहेर घेऊन जाईन, नाहीतर काय मग घरीच बसावं लागेल. आज पाऊस असला की मग बाहेर जाता येत नाही. आणि बरं झालं थोडा पाऊस पडला, वातावरण थोडं थंड झालं. आणि सकाळपासून ना खूप अशी गरमी होत होती. आणि आता इथं बघा कुणाला ना आज दूध नव्हतं प्यायचं, तर म्हटलं मला चहा बिस्किट दे, तर नंतर त्याला आम्ही थोडासा चहा वगैरे घालून दिलं. आणि आता वॉकिंगला गेलो नाही तर इथं खाली ताई आहेत ना, दिदी आहेत ना, त्या नवीन आल्यात आमच्या बिल्डिंगमध्ये, ते आवाज देत होत्या थोडं या बसायला खाली, कारण कसं दिवसभर घरातनं निघत नाही, संध्याकाळी थोड्याफार गप्पा झाल्या की मन हलकं होतं आणि छान वाटतं. आणि त्या पण आल्यात ना, त्यांना पण आता सवय झाली आणि मला पण सवय झाली आहे. थोडं जरी खाली आलं की लगेच आमच्या गप्पा चालू होतात. आणि अर्णव कुणाल मला वाटतं टी व्ही बघत होते, दोघांना टी व्ही लावून दिली. मी थोड्या वेळ आता इथं गप्पा मारून जाईन लगेच घरी, कारण संध्याकाळचा स्वयंपाक पण बनवायचा होता. चला तर आता थोड्या गप्पा मारते.
आता ना मस्त गप्पा वगैरे झाल्या आणि आता घरामध्ये आलो. चला म्हटलं घरातली कामं करूया. आणि आज ना संध्याकाळी पण चावीला पाणी आलं, रोज रोज येत नाही, कधी कधी येतं. चला म्हटलं जाऊया, पाणी वगैरे पण थोडंफार भरायचं होतं. आणि कधी कधी ना गप्पा वगैरे मारल्याच पाहिजेत, कारण कसं असतं आपल्या मनातल्या काही गोष्टी वगैरे असतात, थोडं मैत्रिणीच्या सोबत वगैरे शेअर केल्या की मन पण हलकं होतं. आणि आता कसं आपण घरापासून लांब आहे त्यामुळे सांगणार तरी कुणाला. आणि मग असल्या आपल्या काही काही अशा गोष्टी असतात की आपण मैत्रिणीच्या सोबत वगैरे शेअर करतो, छान वाटतं. तर चला मस्त आज गप्पा वगैरे झाला, छान वाटतंय. आणि आजचा व्हिडिओ ना मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत मिळाला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र. Bye bye.